Hello guys, welcome back to our YouTube channel. आणि आज आपण आलेलो आहोत अशा ठिकाणी, मुंबईमध्ये ठिकाण आहे, पण तुम्हाला हे नक्की माहीत नसेल. पहिल्यांदा आलो आहे, सगळी माहिती देणार आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर chalo nikal pado.
आज मी आलेलो आहे B A R C colony Anushakti नगरमधील sangam jal vayu viharमध्ये. महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे बाहेरच्या लोकांना प्रवेश नाही आहे. माझं एक काम होतं, त्यानिमित्त इथे येण्याचा योग आला आणि मला हे तलाव बघायचा संधी मिळाली, त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवला आहे. हे जे विहार आहे हे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसला म्हणजे मागच्या वर्षी ओपन झालेलं आहे. खूप छान प्रकारे सुशोभित करण्यात आलेला आहे. चला आतमध्ये जाऊया, बघूया कसं आहे ते. खूप छान असं वातावरण आहे, खूप शांततापूर्ण आहे. इथे काही स्टॅच्यूज बनवलेले आहेत. तसेच पाहू शकता तलावात कारंजेही बसवण्यात आलेले आहेत. बाजूला लोकांना बसण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. फूड स्टॉल सुद्धा आहे तिथे अवेलेबल, पण आता सध्या बंद आहेत ते. हे काही पुतळे बसवण्यात आलेले आहेत. खरंच अगदी जिवंत असल्याचा अनुभव देत आहेत हे. खूप छान वातावरण आहे आणि इथे एक मिसाईलची प्रतिकृतीही बनवण्यात आलेली आहे. हा हा एक पहिला ब्रिज जो तलावाच्या वरती बनवण्यात आलेला आहे, छोटासा ब्रिज. आपण पुढे जाऊया.
इथले एक खास आकर्षण आहे या ठिकाणाचं, ते म्हणजे हे प्रकृती पथ. तिथं आपण जाणार आहे, पण त्याच्या आधी एक आणखी एक आकर्षण ते म्हणजे इथलं आयलँड, तिथे जाणार आहोत. हे एक छोटंसं आयलँड बनवण्यात आलेलं आहे आणि पाहू शकता तिथं एक जहाजाची प्रतिकृती बसवण्यात आलेली आहे. खूपच छान, अगदी खरं जहाज आहे असं वाटतं. आता इथून आपण जाऊया तर प्रकृती पथ जे इथलं आकर्षण आहे तिथं आपण जाऊया, बघूया काय आहे ते. इथे काही स्टेप्स आहेत, तिथून आपण आता पुढे जाणार आहोत. इथे पाहू शकता हरणांच्या काही पुतळे बसवण्यात आलेले आहेत. आणि हा पुढे गेल्यावर आपला हा दुसरा ब्रिज, टोटल तीन ब्रिजेस आहेत जे आपण बाहेर नकाशावर लिहिलेलं होतं. आणि हा इथून एक असा रस्ता बनवण्यात आलेला आहे, जो आपण डोंगर बघत होतो त्या डोंगरातनं हा एक रस्ता बनवण्यात आलेला आहे आणि आपण तिथून चाललेलो आहोत. तर मोर, वानर आणि झेब्रा यांच्या पुतळे बसवण्यात आलेले आहेत. सोबत गझेबो बसण्याची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. खूप शांत असं वातावरण आहे, खूप प्रसन्न वाटतंय. दोन्ही बाजूला छानपणे हिरवळ आहे. इथे पाहू शकता इथे एक उंटाचं उंटाची एक प्रतिकृती बनवण्यात आलेली आहे. सोबत झाडावर काही पक्ष्यांच्याही प्रतिकृती बनवण्यात आलेल्या आहेत. आणि आता आपण हा पूर्ण राव मारू राऊंड मारून आता दुसऱ्या दिशेला आलेलो आहोत. पाहू शकता इथूनही तलाव दिसतोय आपल्याला तो. तर आपण प्रकृती पथच्या दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत.
आणि आता आपण इथून बाहेर पडणार आहोत. जसा त्या बाजूला एंट्री गेट होता प्रकृतीपथचा, तसाच ह्या बाजूला सुद्धा आहे. म्हणजे तुम्ही ह्या बाजूनेही जाऊ शकता किंवा दुसऱ्या बाजूनेही येऊ शकता. खूप सुंदर असं हे चित्र दिसतंय. इथे काही सूचना दिलेल्या आहेत. लहान मुलांना खेळण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच तलावात बोटी ठेवण्यात आलेल्या आहेत. हा बघू शकता, हा प्रकृतीपथ आहे जिथून मी एंट्री घेतली होती आणि त्या बाजूने चालत मी असा दुसऱ्या बाजूने चालत ह्या बाजूला आलो होतो. आणि पाहू शकता ह्या बाजूने मी एक्झिट घेतली होती. हा पूर्ण असा जो रोड आहे मी तिथून चालत आलेलो होतो. खूपच छान. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.